नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे, त्यासोबतच दिल्ली आणि त्यासोबतच इंदूर, चांदवड आणि पिंपळगाव बसवंत येथे आज कांद्याची कशा प्रकारे आवक ही दाखल झालेली आहे आणि त्यासोबतच पुण्याला आज काय दर कांद्याला मिळाले आहे हे पण मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे पाहणार आहोत. आणि मित्रांनो, आता यानंतर रोज आपण सकाळीच 9 ते 9:15 दरम्यान आपला कांदा आवकेचा व्हिडिओ हा येत जाणार आहे. आणि मित्रांनो, येणाऱ्या काळात कांदा बाजारभावासंबंधी, कांदा आवकेसंबंधी जे छोट्या छोट्या आणि ज्या काही महत्त्वाच्या बातम्या आहेत ह्या आपण आता आपल्या मित्रांनो यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहोत. आणि त्यासोबतच जर इंदूर आणि इकडचे तिकडचे जर आपल्याला लसूणचे बाजारभाव, आलूचे बाजारभाव जरही मित्रांनो प्राप्त झाले तर आपण ते पण तुमच्यासोबत मित्रांनो शेअर हे करणार आहोत. म्हणून या माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो बघा, आज पुण्याला 50 ते 60 गाडी कांदा हा आलेला आहे आणि जो फुल गोळा साईज कांदा आहे याला 1700 रुपयापासून 1800 रुपयापर्यंतचा दर मिळाला आहे आणि जो सुपर कांदा आहे याला 1600 रुपयापर्यंतचा दर मिळाला आहे. मीडियम कांद्याला 1500 रुपयापर्यंत आज पुण्याला हा कांदा विकला गेलेला आहे. आणि एक चांगली बातमी म्हणजे आज पुण्याला जो सेल आहे हा मित्रांनो फास्ट हा आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे दिल्ली. दिल्लीला जर आपण बघितलं तर जो फ्रेश कांदा आहे आज आलेला हा आहे मित्रांनो 42 गाडी. कालचं जे बॅलेन्स आहे हे आहे 35 गाडी आणि जो अनलोड बॅलेन्स आहे हे आहे मित्रांनो 26 गाडी. असा जर आपण एकूण पाहिला तर असं मित्रांनो एकूण 103 कांदा गाड्यांची आवक आज ही आहे आणि ज्या आजच्या गाड्या आहेत ह्या मित्रांनो 77 आहेत. आणि आता ह्या पुढच्या गाड्या आहेत हे आपण पाहणार आहोत. राजस्थानला आज 21 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, MPच्या 31 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, नाशिकच्या 14 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे आणि पुण्याच्या 11 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. आपण मित्रांनो दिल्लीला पाहू शकतो. दिल्लीला राजस्थान आणि MPचा मोठ्या प्रमाणात कांदा हा जात आहे, महाराष्ट्राचा पण जात आहे, मात्र तो राजस्थान आणि MP या तुलनेत थोडा मित्रांनो कमी आहे. महाराष्ट्राचा जास्त कांदा सध्या दक्षिण भारतात जाताना आपल्याला दिसत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत इंदूर. इंदूरला आज कांद्याचे जवळपास 45 ते 50 हजार कट्ट्यांची आवक दाखल झालेली आहे. त्यासोबतच इंदूरला आज लसूणचे 5 ते 5,500 कट्ट्यांची आवक दाखल झालेली आहे आणि आलूचे सुमारे 7 ते 8 हजार कट्टे आज इंदूर मंडीत हे दाखल झालेले आहेत. यानंतर मित्रांनो, आपण पाहणार आहोत चांदवड. चांदवडला पण आज 170 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. पिंपळगाव बसवंतला आज 285 टन आणि सुमारे 150 पिकअप अशा एकूण 435 कांदा गाड्यांची आवक आज पिंपळगाव बसवंत येथे दाखल झालेली आहे. आता मित्रांनो, ह्या काही अपडेट आपल्याजवळ कांदा बाजार समित्यांच्या आवकेच्या बाबतीत ह्या आल्यात आणि आपण येणाऱ्या काळात आणखीन बऱ्याचशा बाजार समित्यांचे सकाळ सकाळचे जे आवकेचे अपडेट आहे हे मित्रांनो घेऊन तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न हा करणार आहोत. म्हणून या अशा ज्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.